नमस्कार, मी कमलेश पवार, SKP motivational चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर कृपया आपण सबस्क्राईब करावं. त्याचबरोबर आजचा अतिशय चांगला विषय तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिला तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचेल, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर. चला तर मग आपण आजच्या या मोटिवेशनल गोष्टीला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, एक राजा असतो, ज्याला आपण किंग म्हणतो. राजा असतो, राजाला शिकारीचं खूप वेड असतं आणि एके दिवशी राजा काय करतो, शिकारीचे सगळं साहित्य घेऊन तयारीनिशी घोड्यावर बसून शिकार करण्यासाठी जंगलाच्या दिशेने जातो. राजा जंगलाच्या दिशेने जात असताना त्याला वाटेमध्ये एका ठिकाणी एक हरिण दिसतं. राजाला हरिण दिसल्यानंतर राजा त्या हरणाच्या दिशेने घोड्याला पळवतो, पाठलाग करतो, परंतु हरिण पुढं फास्ट पळत असतो आणि त्या पाठीमागे घोडा पळत असतो, म्हणजे राजा घोड्यावर बसून जात असतो. शेवटी जंगलाच्या दिशेने हरिण जंगलाच्या दिशेने पुढं जात असतं आणि राजा पाठीमागं, हे असं चालू आहे आणि शेवटी हरिण जंगलामध्ये दिसेनासं होतं. हरिण जंगलामध्ये दिसेनासं होतं, काळोख पडतं, अंधार पडतो आणि राजा खूप अंतर कापून पुढे गेलेला असतो आणि तेवढंच आता अंतर पाठीमागे जायचं असतं, परंतु राजाला ते रात्री शक्य होणार नसतं. म्हणून राजा काय करतो, त्या जंगलामध्येच एका झाडाखाली घोड्याला बांधतो आणि तिथंच राजा थांबतो. झाडावर जाऊन उंच बसतो. झाडावरती उंच जाऊन बसल्यानंतर मित्रांनो, त्या राजाला एका ठिकाणी इकडे तिकडे पाहिलं तर एक शेकोटी दिसते. अंधारामध्ये एका ठिकाणी शेकोटी दिसते. मग राजा काय करतो, त्या झाडावरनं खाली उतरतो, घोड्यावर बसतो आणि त्या शेकोटीच्या दिशेने राजा काय करतो, मार्गक्रमण करतो. आणि शेकोटीच्या दिशेने गेल्यानंतर मित्रांनो, एक छोटीशी झोपडी दिसते आणि त्या झोपडीच्या समोर एक जोडपं शेकोटी पेटवून तापत बसलेले असतात. शेकोटीच्या बाजूला ते गरमीसाठी बसलेले असतात. त्या ठिकाणी राजा जातो आणि राजा जाऊन त्यांना एक विनंती करतो, नमस्कार करतो आणि म्हणतो, मी या राज्याचा मी राजा आहे आणि मी शिकारीसाठी आलो होतो आणि आता खूप अंधार झालेला आहे आणि शिकार मला काय करता आलेलं नाही, तर मला आजच्या दिवस तुम्ही या ठिकाणी राहण्याची, निवाऱ्याची सोय करा. मग त्याच्यावरती ते जोडपं म्हणतं, आता हा तर राजा आहे आणि याला आपण नाही कसं म्हणणार, म्हणून ते जोडपं म्हणतं, ठीक आहे, तुम्ही आमच्यासोबत आजच्या दिवस राहा. मग त्या राजाला पाणी वगैरे देतात. मग राजा पाणी पितो आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत त्या ठिकाणी थांबतो. मग त्यांच्याकडं असलेलं कंदमूळ वगैरे राजाला खाण्यासाठी ते जोडपं देतं. मग कंदमुळं खाऊन, पाणी पिऊन राजा त्यांच्यासोबत परत गप्पा मारून मग तिघेही झोपी जातात.
आणि सकाळी उठतात. सकाळी उठल्यानंतर ह्या जोडप्याने केलेलं उपकार राजांवरती, राजाला वाटतं की आता ह्यांना आपण आपल्या राज्यामध्ये घेऊन जावं. मग राजा काय करतो, त्या जोडप्याला म्हणतो, माझ्यासोबत तुम्ही चला. मग ते जोडपं काय त्यांच्या राजासोबत जायला तयार नसतात, दोघे नाही म्हणतात, नकार देतात जाण्यासाठी. तरी पण राजा म्हणतो, तुम्ही माझ्यावरती खूप उपकार केलेत, तुम्ही माझ्यासोबत चला. मग शेवटी राजासोबत ते जोडपं जातं, म्हणजे जाण्यासाठी निघतात. जंगलाच्या बाहेर पडतात. जंगलाच्या बाहेर पडल्यानंतर तो राजा म्हणतो, आता तुम्ही माझ्या राजवाड्याकडे येण्याची काही गरज नाही, माझ्या राजवाड्याकडे येण्याची काही गरज नाही. या ठिकाणी 8 एकरचा प्लॉट आहे. या 8 एकरची शेती दिसते का नाही, ती शेती आजपासून तुमची. त्या 8 एकरच्या शेतामध्ये चंदनाची झाडी लागलेली आहे किंवा चंदन त्या ठिकाणी लावलेलं आहे, चंदनाची झाडं आहेत आणि आता ही शेती आजपासून तुमची. असं म्हटल्यानंतर ते दोघं राजाकडे आश्चर्यचकित होऊन पाहतात. अहो राजा, हे काय, आम्ही कसं करणार? राजा म्हणतो, तुम्ही हे करू शकाल, माझा विश्वास आहे तुम्ही हे करू शकाल, याच्यावरती तुमचं उदरनिर्वाह तुम्ही करा. ठीक आहे, म्हणून तुमचे उपकार माझ्यावरती झालेत असं म्हणून राजा त्यांना नमस्कार करून राजा निघतो आणि ते देखील जोडपं नमस्कार करून तिथं थांबतात. राजा आपल्या राजवाड्याकडे निघून जातो त्याच्या राज्यामध्ये आणि एक साधारणतः 15-20 वर्षानंतर ही गोष्ट राजाच्या लक्षात येते की आपण असं असं एका जोडप्याला 8 एकरचं आपण चंदनाचं शेती त्या लोकांना करण्यासाठी आपण दिलं होतं, तर जाऊन आपण बघूया. मग राजा काय करतो, एका दिवशी त्या शेताच्या दिशेने राजा जात असतो. मग गेल्यानंतर त्याला फक्त एक झोपडी दिसते, बाकी चंदनाची शेती कुठं दिसत नाही. राजाला तर आश्चर्य वाटतं, अरे काय यांनी काय केलं. मग त्या झोपडी दिशेने राजा जातो, त्या झोपडीजवळ जातो. मग त्या ठिकाणी दोघे ते नवरा बायको बसलेले असतात. मग राजा म्हणतो, अरे हे काय केलं तुम्ही? मग त्या जोडप्याला 15-20 वर्षापूर्वीची घटना आठवते आणि ते दोघंही येतात आणि राजाचे पाय पकडतात. राजे, तुम्ही आम्हाला हे 8 एकरची जमीन जी दिली होती चंदनाची, त्याच्यामुळं आमचा उदरनिर्वाह आतापर्यंत सुरू आहे. पण राजा म्हणतो, तुम्ही नेमकं काय केलं? राजा म्हणतो, नेमकं तुम्ही काय केलं? त्याच्यावरती ते जोडपं म्हणतं, राजे, आम्ही जे चंदनाचे झाडं होते, रोज चार दोन चार दोन झाडं आम्ही तोडायचो, त्याला वाळवायचं, जाळून त्याच्यापासून कोळसा तयार करायचो आणि तो कोळसा मार्केटला नेऊन विकायचो. राजा डोक्याला हात लावतो, अरे वेडे आहेत का तुम्ही, तुम्ही हे काय केलं?
बरं म्हणतो, ठीक आहे, असू द्या. राजा म्हणतो, तुमच्या ठिकाणी चंदनाचं लाकूड आहे का, दांडकं आहे का? तर ते जोडपं म्हणतो, हो हो आहे. ते म्हणतो, घेऊन या. कुऱ्हाडीचा दांडा असतो ना, दांडा तो चंदनाचा होता. राजा म्हणतो, ठीक आहे, त्याला काढा. त्या कुऱ्हाडीचा दांडा काढतात आणि त्या जोडप्याला म्हणतात, चला माझ्यासोबत. राजा आणि ते जोडपं त्या कुऱ्हाडीचा दांडा असतो ना, म्हणजे चंदनाचं लाकूड, त्या लाकडाला घेऊन ते मार्केटमध्ये जातात. मार्केटमध्ये जातात आणि जे चंदनाचे व्यापारी आहेत, चंदनाचं लाकूड विकत घेणारे, त्या व्यापाऱ्याकडे ते जातात आणि एक दांडकं त्या व्यापाऱ्याला विकतात. त्याच्यापासून हजारो रुपये येतात. त्या एका दांडक्यापासून हजारो रुपये येतात. मग त्या जोडप्याला ते आश्चर्य वाटतं, एवढे पैसे येतात. मग ते राजा आणि ते सगळे तिघे त्या शेतावर येतात. मग ही गोष्ट त्या जोडप्याच्या लक्षात येते की आपण खूप मोठी चूक केलेली आहे. आणि मग त्या राजाला म्हणतात, राजे आम्ही चुकलो, क्षमा मागतो आम्ही, आम्हाला परत तुम्ही ही शेती चंदनाचं झाडं लावून आम्हाला द्या. राजा म्हणतो, अरे बावळटानो, तुम्ही चंदनाचं त्या शेतीपासून तुम्ही सोनं बनवलं पाहिजे होतं, सोनं पिकवलं पाहिजे होतं, पण तुम्ही काय केला, त्या चंदनाचा कोळसा केला. म्हणून आजच्या या विषय म्हणजे व्हिडिओचा विषयच किंवा आजचा जो विषय आहे तोच संधीचं सोनं ऐवजी संधीचं तुम्ही कोळसा केला, असा हा विषय आहे. तर मित्रांनो, अशी एखादी तुम्हाला संधी चालून आली तर ह्या संधीला तुम्ही सोन्यामध्ये कन्वर्ट केलं पाहिजे किंवा तुम्ही ह्या संधीला ओळखून त्या संधीचं सोनं कसं करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर त्या जोडप्यासारखं संधीचा आपण कोळसा करून बसू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही याला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.